आपल्यासोबत आता कनेगावतील किशोर बापू आपल्यासोबत आहेत. बापू, काय सांगाल, आता विधानसभेची रणधुमाळी सुरू झाल्या आणि आता वातावरण कसं आहे इकडचं?
वातावरण, आमची ही पाच सहा गावं आहेत, तर तिथं मानसिंग भाऊंचं वातावरण अतिशय चांगलं स्वरूपात आहे आणि मानसिंग भाऊंनी प्रत्येक गावात विकासाचा धूमधडाका केलेला आहे. त्यामुळं मानसिंग भाऊंना इथून पाच सहा गावात जास्तीत जास्त लीड मिळणार. यात काय म्हणजे काळ्या दगडावरही पांढरी रेघ आहे.
बापू, असे काय विकास कामं झाले गावामध्ये मानसिंग भाऊच्या माध्यमातून?
रस्त्याचा विकास असू दे, कनेगावमध्ये जलजीवन मिशन असू दे किंवा एका आता गावाचं श्रद्धास्थान असणारं ग्रामदैवत कान्होबा मंदिर, आम्ही 10 लाखाचं पत्र दिलं. परत भाऊंचा डायरेक्ट फोन मला आला आणि किशोर तेवढ्यात भागतंय का? परत तिने मुल्ला म्हणून PWDचे डेप्युटी इंजिनियर त्यांना लावून दिले, एस्टिमेट करायला लावलं. परत ते 2 लाख रुपयेला मागत होते, 2 लाख बास होतील, तर भाऊनी परत एक्स्ट्रा 4 लाख रुपये दिले. म्हणजे आम्ही सांगायला सुद्धा लागत नाही की भाऊ असं असं आणि ज्यादा रक्कम द्या. आणि कणेगावात बऱ्यापैकी कॉन्क्रिटीकरण 100% होत आले. थोडंसं एका गलीला राहिले, नाही तर 100% झालेलं आहे. पूर असू दे, पुराच्या वेळेला मदत करणं किंवा येऊन भेटी दोन तीन वेळा देणं किंवा तिथं गट तट कोणताही विचार करत नाही.